नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ई केवायसी न केल्यास रेशन होणार बंद, सुरगाणा तहसीलदार राठोड यांची माहिती. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना व अंत्योदय अन्न योजनेतील अन्नधान्याचा लाभ सुरू ठेवण्यासाठी शिधापत्रिकेत ऑनलाईन नाव नोंदणी असलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे ई केवायसी करणे शासनाने बंधनकारक केले आहे. लाभार्थ्यांनी ई केवायसी न केल्यास त्यांचे रेशन बंद करण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार राठोड यांनी दिली. सुरगाणा तालुक्यात एकूण एकशे नव्वद रेशन दुकान असून लाभार्थी संख्या एक लाख छत्तीस हजार पाचशे शहाऐंशी इतकी आहे. परंतु तालुक्यात अद्याप अडुसष्ट हजार आठशे बारा लाभार्थी ई केवायसी प्रलंबित आहे. सुरगाणा तालुका पुरवठा विभागाने वेळोवेळी आवाहन करूनही लाभार्थी ई केवायसी करण्याकडे पाठ फिरवत आहेत. मात्र तालुक्यातील लाभार्थ्यांची ई केवायसी न केल्यास रेश- रेशनच्या अन्नधान्याचा लाभ बंद होईल, असा इशारा तहसीलदार रामजी राठोड यांनी दिला आहे. शासनाने ई केवायसी करण्याबाबत निर्देश दिले आहेत. ज्या लाभार्थ्यांची ई केवायसी मुदतीत पूर्ण न केल्यास रेशनचा लाभ बंद करण्यात येईल. लाभार्थ्यांनी आपल्या गावातील रेशन दुकानाच्या संचालकाशी संपर्क साधून पॉज मशीनवर अंगठा देऊन ई केवायसी करून पूर्ण करून घ्यावी, असे आवाहन पुरवठा निरीक्षक अधिकारी वाघ यांनी केले आहे. माहिती अद्ययावत नसल्यास शिधा नाही. रेशनधारकांची दिलेल्या आधार कार्डानुसार ऑनलाईन पडताळणी केली जात आहे. ई केवायसी केल्यानंतर शिधापत्रिका अद्ययावत होते. ही माहिती अद्ययावत असल्यास लाभार्थ्याचे धान्य बंद होणार आहे. शिधापत्रिका धारकांनी हाताचे ठसे संबंधित स्वस्त धान्य दुकानात द्यावे. रामजी राठोड, तहसीलदार सुरगाणा. R V twenty two news साठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.